नमस्कार मंडळी, DevAnvika vlogs मध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज एक गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. गुढी उभारली गेलेली आहे आणि आता मला पूजा करायला जायचं आहे. देविकाची पण तयारी चालू आहे आणि कू आंघोळीला गेलेली, कू लेट उठली, कू सुट्टीच्या दिवशी इतकं लेट उठते ना. आणि माझा स्वयंपाक जेमतेम होत आलेला आहे, पण म्हटलं आधी आपण पूजा करून घेऊ आणि मग राहिलेला स्वयंपाक करू असं. आणि आज मराठी नवीन वर्ष पण आहे, आजपासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते. तर मग नवीन वर्षाच्या पण तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे ना, मी प्रियंकाने घेऊन दिलेली साडी नेसलेली आहे. ही साडी मला जेव्हा मी प्रियंकाच्या घरी गेली होती आणि लास्ट टाइम आम्ही उल्हासनगरला गेलो होतो ना, तो उल्हासनगरचा व्लॉग तुम्ही बघितला नसेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर मग तेव्हा मला तिथून तिने ही साडी घेऊन दिली होती. मग म्हटलं चला नवीन वर्षाचा पहिलाच दिवस आहे, मग आपण मस्त कोरी साडी नेसूया. मी याला फॉल बिको पण केलेलं नाही, तरी पण मग म्हटलं चला आज नेसून घेऊ आजच्या दिवशी. तर तुम्हाला ना पूर्ण साडी पण दाखवून देते मी. प्रियंका म्हटली की तुम्हाला फुल लुक दाखव, म्हटलं चला तिला व्हिडिओमध्ये दाखवून देऊ असं. मला खूप आवडली साडी. Thank you Priyanki. Devika आणि कुकू चहा पराठा खात आहे आणि कुकू बाळा सगळ्यात लेट उठला, लेट आंघोळ केलेली, लेट पूजा केलेली. पिक्चर बघत बघत पराठा खाता येतो. कोणता पिक्चर चालू आहे? हाऊसफुल 2. त्याच्या आधी बघत होते तो
Hero number 1.
Hero number 1. <laughs> मला खूप आवडायचे बरं का गोविंदाचे जेवढे पण ते कॉमेडी मूवीज यायचे ना पहिले, ते खूप आवडायचे मला आणि अजून पण आवडतात.
माझा ड्रेस खराब नाही व्हायला पाहिजे,
ते जुने झालेले तरी पण छान वाटतं बघायला.
माझा ड्रेस खराब नाही व्हायला पाहिजे म्हणून मी ॲप्रन घालून बसली.
<laughs> तर स्वयंपाकामध्ये ना वरण भात झालेला आहे आणि आता बटाट्याची भाजी बघा, मी बटाटे पण उकडून ठेवले, बटाट्याची भाजी आणि पुरी करायची आहे. आणि याच्यामध्ये ना मला बटाट्याच्या भाजीसाठी मसाला दळायचा आहे, पण याच्यामध्ये ना मी पीनट बटर केलं होतं, घरीच पीनट बटर केलं. तर मग तो आधी काढून घेते, मग दळते. आणि तुम्हाला जर घरी पीनट बटर करायचं असेल ना, आणि मार्केटपेक्षा घरचं केलेलं पीनट बटर ना जास्त टेस्टी लागतं. त्याच्यामध्ये म्हणजे मार्केटच्या पीनट बटरमध्ये तर मीठ असतं, पण याच्यामध्ये आपण बिना मिठाचं करू शकतो. काय करायचं, शेंगदाणे मस्त भाजून घ्यायचे छान आणि त्याच्यानंतर ते मिक्सरमध्ये दळायचे, सालासकट दळायचे. आणि काही सालं पण काढून घेता, पण नाही काढायची, कारण सालं पण चांगले असतं आपल्या बॉडीसाठी. तर मग आहे ना मिक्सरमध्ये अशा पद्धतीने दळायचे ना की पूर्ण म्हणजे त्याला त्याचं तेल सुटेपर्यंत दळायचे, म्हणजे त्या शेंगदाण्यामधून असं तेल रिलीज व्हायला पाहिजे असं दळायचं. आणि झालं पीनट बटर रेडी. इतकं सिम्पल असतं आणि खूप छान लागतं. मी ते पीनट बटर ना देविका आणि कुहूला ना असं पराठा किंवा पोळी केली ना, मग त्याला पोळीला ते पीनट बटर लावून देते आणि त्याच्यानंतर मग केळीच्या वगैरे स्लाईस करून रोल करून देऊन देते. खूप छान लागतं. म्हणजे जसं आपण ब्रेडसोबत करून खातो ना, तसं पोळीसोबत करून खायचं. हेल्दी पण असतं आणि टेस्टी पण असतं.
आई, आज मला माझ्या पद्धतीने करू देते भाजी.
काय माझा कांदा चिरून झालेला आहे.
हा, मग कांदा तर टाकायचाच होता ना ऑब्विसली. आज मी तू कांदा तर टाकेलच मी, आज मला माझ्या पद्धतीने करू दे ना भाजी.
अगं ती लाल मिरची, लसूण ते घे, त्याच्याने टेस्टी लागेल ती भाजी.
हा, ते मी दळेलच ग. अगं, मी ते टाकणारच आहे, पण मी पण जेव्हा करते ना भाजी, प्लीज मला पण शिकायची.
कांदा तर चिरला गेला आणि आज आहे ना देविका भाजी करते, बटाट्याची भाजी. ती म्हटलं की मी करेल, म्हटलं ठीक आहे. आणि आज तिला ना सुट्टी पण आहे ना. हे बघ तू अशी जाड ठेवायची म्हणजे ना ते कडक नाही, हां कडक नाही होत. तर हे बघा पुऱ्या आमच्या लाटल्या गेल्या, आता मी ते तळायला घेते. आणि देविका बटाट्याची भाजी करते. तिने तेलामध्ये कांदे आणि काय वाटाणे ना टाकून दिलेले, आणि मग ते वाटाणे शिजून झाल्यानंतर मग मसाला टाकणार आहे.
वाटाणे.
याच्यामध्ये काय आहे, जिरं, सांगा सांगा,
मी सांगते, जिरं, हिरवी मिरची, लाल मिरची आणि लसूण.
व्यवस्थित वापरलं. आणि ना असा मसाला करून जर ती बटाट्याची भाजी केली ना तर खूप टेस्टी लागते. चला तुम्ही आता नाही नाही होऊ दे ना, थांब, झाकण ठेवून दे, ते वाटाणे शिजू दे.
कांदे झाले बरं का गं.
बटाटे शिजलेले ऑलरेडी, वाटाणे आपल्याला कच्चे नाही ठेवायचे. झाकण ठेवून दे.
असं शिजू देते. मग 5 मिनिटांनी ते वाटाणे नरम झाले का मग त्याच्यानंतर हा मसाला टाक, तो पण परतव आणि मग ते टाक.
आणि मग बटाटे आणि मग mix mix mix.
Mix mix mix. <laughs>
ए, मी काय म्हणते, धनिया पावडर टाकून दे आता.
थांब आता थोडंसं झाकण ठेवलं, पहिले वाफू दे. झाली देऊ बाळ?
हो, आज मी आईच्या बिना हेल्पची भाजी केलेली, आईची थोडीशी पण हेल्प नाही घेतली.
वाव, दिसायलाच इतकी छान दिसते ना, ती किती टेस्टी असेल. तर आता मी पुऱ्या तळायला घेते. आज आमच्या कुकू बाळाचा रिझल्ट लागलेला आहे मंथन एक्झामचा.
300 पैकी 170 भेटले.
ग्रेड बी भेटलेली आहे, तरी पण आमच्या बाळाने खूप छान ट्राय केली आणि फर्स्ट टाइम दिली तिने ही एक्झाम.
आणि दुसऱ्या टाइमला पण देशील मला.
हां मग देऊ ना आपण सर्व एक्झाम देऊ. हां कुकू बाळा, गुड बॉय.
आता देवदीदी नैवेद्य काढते आणि इथे आई पुऱ्या तळते.
तर स्वयंपाक सर्व झालेला आहे, तर फक्त मिरचीची भजी राहिलेली. देवबाळाने केली ना बटाट्याची भाजी, मला आता टेस्ट करायची. काय ना आधी देवबाळाने केली भाजी टेस्ट करते.
सर आता ते श्रीखंड म्हणजे आम्रखंड खाता.
एकदम टेस्टी झाली रे देवबाळा.
Thank you.
कुकू बाळा, तुला देवदीने केलेली बटाट्याची भाजी आवडली?
Super super super.
आधी बटाट्याची भाजी आणि पुरीच खाते, मग वरण भाता खाणार आहे का बाळा? देव बाळाने ना इतकी छान ग्रीटिंग बनवली ना. मी तर मार्केटमध्ये गेली होती. दाखव बेटा कशी केली, दाखव. मी येईपर्यंत हॉलमध्ये एवढा पसारा करून ठेवला, पण त्या पसाऱ्यामधून काहीतरी एक चांगली गोष्ट घडलेली आहे. <laughs> दाखव. वाव, मस्त केली पिल्लू.
3D art छान आहे. आणि कुकू बाळाने काय केलेलं आहे?
तिने काहीच केलेलं नाही.
काहीच केलं नाही, मग तिने फक्त पसारा केलाय का? तू पसारा पण केला आणि ग्रीटिंग पण काहीतरी बनवलेलं आहे.
नाही, तिने कलर नाही, तिने कलर केलं, कलरिंग केली तिने.
हो, कलरिंग. चला आपण बघू ती काय करते, कसली कलरिंग केली बघते मी आता. तुम्हाला ना पसारा दाखवून देते बरं का. हे बघ हालत बघ. कुकू बाळा, हे काय करते तू?
हा, ड्रॉइंग.
दाखव कसं ड्रॉइंग केलेलं आहे, दाखव कसं ड्रॉइंग केली.
मॅमने सांगितलं की ना पेपरसाठी.
वाव, फिश पॉट आणि त्याच्यामध्ये फिश, मस्त केलं.
आणि इथे शेल पण किती सुंदर आलेली.
ड्रॉइंग पण कुकू बाळानेच केली आहे आणि कलरिंग पण कुकू बाळाच करतोय. आणि त्याच्याबदले पसारा बघा. आणि तो केव्हा आवरणार मग?
आता.
मार्केटमध्ये गेली होती, भाजीपाला घेऊन आली, तो पण भरायचा आहे मला. पण आता इतकं कंटाळा येतो ना, वेळ पण खूप होऊन गेलेली आहे. मला असं वाटतं ना की जो हिरव्या भाजीपाला आहे ना तो मी फ्रीजमध्ये आता ठेवून देते आणि बाकीचं काही निवडायचं असेल ना ते उद्या निवडून घेईल मी. तर बघेल. मार्केटमध्ये गेली तिथं पण इतकं उशीर होऊन गेला, जाताना आपण उशिराच गेली होती मी. सणाच्या दिवशी ना आपण सकाळी खूप घाई गर्दी करतो, घाई घाई आवरतो, सगळ्या गोष्टी घाई घाई करतो आणि त्याच्यानंतर जेवण झाल्यानंतर मग आपण एकदम स्लो डाऊन होऊन जातो. काय कोणता कोणता कलर देते आणि शेलला कोणता कलर देणार?
ते झालं ना ब्लर, किती सुंदर दिसतंय.
वाव. आणि याला आहे ना, याला ना हा स्काय ब्लू कलर देणार आहे.
की हा
तो डार्क होऊन जाईल बाळा, तो डार्क दिसतोय बघ ना.
असं बघून बघेल.
आणि हा बघ, हा जास्त हा कलर परफेक्ट आहे. देऊ थोडा.
आई, हात कर 2 मिनिट पाहू दे.
किती छान ड्रॉइंग केली कुकू बाळाने. या डॉटला कसले कलर देणार आहे बबलला? का ते पूर्ण ओव्हरऑल
नाही, त्याला ना एकदम असा फेंट देईल आणि त्याच्यावर व्हाईट कलर.
व्हाईट कलर देऊ. आजोबा पण खूप छान ड्रॉइंग करायचे बरं. आजोबा ज्या ज्या गोष्टी छान करायचे ना ते मला सुद्धा यायचं. त्यांच्यासारखी ड्रॉइंग, Cooking पण छान करायची. देविका परत तिचं ग्रीटिंगचं राहिलेलं काम करते.
मला तशी 7 बनवायची आहे माझ्या फ्रेंडसाठी.
एवढे 7?
हो, उद्या पण सुट्टी, उद्या पण बनवेल.
पण तुझे एक्झाम होईपर्यंत होऊन जाईल का?
होऊन जाईल ना मग.
बरं ठीक.
उद्या पण सुट्टी आहे, उद्या होऊन जाईल उद्यापर्यंत. आणि मला असं पण लास्टच्या दिवशी द्यायचं 12 तारखेपर्यंत.
हो का, बरं. तर आता कुकू तर करते कलरिंग, देविका करते ग्रीटिंग मेकिंग.
भाजी
<laughs> नाही, आईला करावं लागेल Cooking.
हा, म्हणजे आई आहे ना आता आहे ना सकाळची भाजी मी केली होती त्याचे आलू पराठे करणार आहे.
<laughs> हो वा.
मला खायचे, आईला करायला लागते.
बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. पाहिलं ना देविकाची आयडिया, राहिलेले बटाट्याच्या भजीचे आलू पराठा करून टाक.
मी तर समोसा सांगणार होती, पण म्हटलं जाऊ द्या, आलू पराठेच ठीक आहे.
अजून नाही का काय अजून बटाटा वडा सांगून द्यायचा ना मग.
करते का? मस्त आहे आयडिया.
तर आजचा व्लॉग मी इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल देवान्विका व्लॉगला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनल देवान्विका व्लॉगला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये.
लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
तोपर्यंत बाय.